एकदम क्रिस्पी असं कारलं फ्राय आपल्याला आज त्याची रेसिपी बघायची आहे. हे बघू शकतात तुम्ही किती सुंदर झालेली आहे. ही आपण लहान मुलांना पण देऊ शकतो, जे कारलं खात नाही, हे बिलकुल कडू लागत नाही. जे कारलं खात नाही त्यांच्यासाठी ही स्पेशल रेसिपी आहे. तर खूप छान लागतं हे कारलं फ्राय, तर नक्की करून बघा. तर आपण आता ह्या रेसिपीकडे वळूया, तर चला बघूया. 3 असे मोठ्या आकारात कारले घेतलेले मैत्रिणींनो, आपल्याला मोठ्याच आकारात कारले घ्यायचे आहे कारले फ्राय बनवण्यासाठी. आणि हे लहान लहान मुलांनासुद्धा आवडेल या प्रकारची ही रेसिपी आहे. आणि हे बघा धुवून घेतले होते मी व्यवस्थित. आणि हे बघा असे आपल्याला कट करून घ्यायचे आहेत, असे गोल गोल. हे सगळे कारले असे चिरून झालेले आहेत, हे बघू शकतात तुम्ही. आता या कारल्यामधलं जे बी असतं ते आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. सगळ्या कारल्यांमधलं बी आपल्याला असं काढून घ्यायचं आहे व्यवस्थित. हे बघा मैत्रिणींनो, या प्रकारे आपण असे याच्यातले बिया काढून घेतलेले आहेत. आता आपल्याला यात मीठ टाकायचं आहे आणि मीठ टाकून आपल्याला हे असं व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. सगळ्या कारल्यांना असं व्यवस्थित चोळून झालेलं आहे आपलं मीठ. आता हे आपल्याला अर्ध्या ते 1 तासासाठी असे सोडून द्यायचे आहे, असे झाकून सण. 1 तास झालेला आहे आपल्या कारल्यांना, हे बघू शकता तुम्ही. आता आपण याचं पाणी काढून घेऊया. हे बघा असं पिळून घ्यायचे आपल्याला कारले. हे बघा पाणी निघतंय, असे आपल्याला कारले सगळे पिळून घ्यायचे आहे आणि दुसऱ्या ताटलीत काढून घ्यायचे आहेत. याच्याने काय होतं की आपला जो कारल्याचा कडूपणा असतो तो कमी होऊन जातो, त्यामुळे असे व्यवस्थित पिळून घ्यायचे आपल्याला कारले. बघा एवढं पाणी निघालेलं आहे आपलं कारल्यांमधलं. आता आपल्याला हे कारले स्वच्छ एका पाण्याने आपल्याला धुवून घ्यायचे आहेत. हे बघा असं पाण्याने व्यवस्थित असे, म्हणजे याचा थोडाफार राहिलेला असेल अजून काही कडूपणा तो पण निघून जाणार आहे. पाण्याने असे व्यवस्थित ते धुवून पिळून घ्यायचे आहे आपल्याला आणि एका वाटीत काढून घ्यायचे आहे. आता व्यवस्थित मी पाणी आता निथळून घेतलेलं आहे यातून. आता मी हे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे 1 चमचा. हा मोठा चमचा आहे, जो आपला पोह्याचा चमचा असतो त्याच्या दुप्पट पीठ आहे, तर तुम्ही ते 2 चमचे घेऊ शकतात. आणि आपल्याला लागेल त्याप्रमाणे आपण पीठ घ्यायचं आहे. आणि मी हे कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आहे 1 चमचा, चमचा बेसन पीठ, 1 चमचा मी इथं आपलं घरातलं लाल तिखट घेतलेलं आहे, अर्धा चमचा मी हळद घेतलेली आहे, चाट मसाला घेतला आहे अर्धा चमचा, मीठ घेतलेलं आहे. मीठ आपल्याला कमीच टाकायचं आहे, कारण आपण जेव्हा हे कारले आपण त्याच्यात मीठ टाकलं होतं आपण, त्यामुळे मीठ थोडं कमीच टाकायचं आहे. आणि ही धने पावडर घेतलेली आहे मी अर्धा चमचा. आणि व्यवस्थित आता मिक्स करायचं आहे, हाताने केलं तरी चालेल, हातानेच करायचं शक्यतो. बघा व्यवस्थित अशी कोटिंग करायची या पिठाने आपल्याला.
हे बघा, छान कोटिंग झालेली आहे मैत्रिणींनो. आता आपल्याला छान तळून घ्यायचे आहे. तळण्यासाठी मी इथं तेल ठेवून घेतलेलं होतं आणि तेल आपल्याला एकदम कडकडीत तापून घ्यायचं आहे. हे बघा, आता मी टाकते. एकदम कडक तेलात तळायचे म्हणजे छान क्रिस्पी होतात आपले कारले. बघा, मी सगळे टाकून घेतलेले आहे. व्यवस्थित आपल्याला हलवायची नाही, काही नाही. एका बाजूने छान क्रिस्पी होऊ द्यायचे. एका बाजूने छान झालेले आहेत. आता आपण हे उलटवून घेऊयात. छान तळले गेलेले आहे आपले कारले. तर हे काढून घेऊयात. एकदम क्रिस्पी झालेले आहेत. कारले फ्राय आपली रेसिपी तयार झालेली आहे. तर नक्की ट्राय करा माझ्या पद्धतीने, खूप सुंदर लागते आणि लहान मुलंसुद्धा खूप आवडीने खाता. तुम्ही यावर वाटलंच तर अजून चाट मसाला पण टाकून वरून घेऊ शकतात आणि मग खाऊ शकतात. तर नक्की ट्राय करा माझ्या पद्धतीने कारले फ्रायची रेसिपी. माझे व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक्स करा, कमेंट करा आणि मला सपोर्ट करा. धन्यवाद.